शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
तलाठ्याच्या अरेरावीचा व्हिडिओ व्हायरल, ग्रामस्थांमध्ये संताप. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी तलाठी कार्यालयावर गर्दी. अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली. त्यानुसार योजनेचे अर्ज भरण्यासाठी ग्रामीण भागातील महिला पुरुष तलाठी कार्यालयावर दाखल्यासाठी गर्दी करताना दिसत आहेत. जळगाव जामोद तालुक्यातील खेरडा बुद्रुक येथील तलाठी कार्यालयामध्ये अर्ज भरण्यासाठी महिला पुरुषांची गर्दी झाली होती. त्यावेळी ग्रामस्थांनी तलाठी साहेब तुम्ही गावात का येत नाही म्हणून जाब विचारला असता तलाठी काळे यांनी ग्रामस्थांशी हुज्जत घालीत अर्ज स्वीकारणे बंद केले आणि माझी तक्रार कुठेही करा, आमदार खासदारसह तहसीलदार यांच्याकडे तक्रार करा, मी अर्ज घेत नसल्याचे सांगत तलाठी निघून गेल्याचे व्हायरल व्हिडिओमध्ये दिसून येत आहे.
हा मोबाईल काही शासनाचा नाही, हा मा वैयक्तिक आहे.
करा तेवढा टाकायचा. मग वैयक्तिक आहे तुम्हाला क- कर्मचारी तुमचा दिवस आहे ना गाव खेड्यामध्ये.
तुम्ही माझी तक्रार करा, माकडे गाव तुमचं बिलकुल बिलकुल मा गाव.
हा तक्रार करा तुम्ही, तक्रार करा का तुमची? मग एवढं तुम्ही भाषा आहे का कर्मचारी?
हे पहा, जास्त बोलायचं नाही, जास्त बोलायचं नाही, जास्त बोलायचं नाही अटी.
मग कर्मचारी भाषा आहे का तुम्ही एवढे मोठे? काहून काय करता आता मग?
काय काय म्हणणं आहे?
मग काय करता? मारता का आम्हाला?
काय म्हणणं आहे अटी?
मारता का आम्हाला?
काय म्हणणं आहे?
मारता का आम्हाला? मारता का आम्हाला तुम्ही? एवढी हुकूम झाले कर्मचारी तुमची?
हा नंबर तक्रार कर,
हा एवढी हुकुमशाही झाली तुमच्या कर्मचाऱ्याची, आम्हाला एवढे डेअरिंग बोलता तुम्ही का?
तक्रार करा, तक्रार करा, तक्रार.
हा मग तुम्ही भेटते का बा? तुम्ही कर्म हुकुमशाही आहे का तुमची की लोकशाही आहे?
हा हे कोण आहे? सिद्धार्थ. तीस रुपये. माझा नंबर ब्लॅकलिस्ट टाकेला आहे.
अरे आम्ही कशाला खासदार खासदार आम्ही खासदार आमदार असतो तर काय खासदार ओळखतो, काय तुमच्याकडे आलो असतो? आम्ही आमदार खासदार गेलो असतो. पण आम्ही म्हणतो कर्मचारी हे आमचे सेवकात, तुम्ही सेवक नाही बा आमचे, तुम्ही तर मुंडक्या तोडता आमच्या.
पण आता आधार कार्ड मग आणतो ना एक वाजता.
कोण्या अँगल तोडतो तुम्ही ते सांगा आम्हाला. लेखी लिहून द्या तुम्ही. नाही आमच्याकडे तुमच्याकडे म्हणून खेरडा बुद्रुक द्या लेखी लिहून मला, द्या बरं लेखी लिहून काळे साहेब. मग तुमचे लेखी लिहून द्या की बा खेरडा बुद्रुक माझ्याकडे नाही आहे, ऑडिशनमध्ये द्या असं लेखी लिहून द्या.
तू मा डोकं काय खाऊ नको, तू तहसीलदाराकडे जा.
अर्धर बोलू नका बघा साहेब, काळे साहेब अर्धर बोलू नका.
मी हे हे बंद करीन आणि मी जळगाव चालला जाईन. जरा मोटर चल.
रिपोर्ट करा माझ्या नावाचा.
मी हे कोणाचेच हे कोणाचेच येत नाही.
करा, जा चला जा, द्या रिपोर्ट द्या, द्या ना रिपोर्ट, द्या ना, द्या रिपोर्ट द्या. म्हणजे आम्ही खरं बोललो रिपोर्ट द्या तुम्ही आमच्या नावाचा, द्या रिपोर्ट द्या, द्या देऊन द्या, देऊन द्या, लिहून द्या माझा ना, हे लिहून घ्या.
हे हे घ्या, मी कोणाचेच येत नाही. नाही नाही, हे घ्या, हे हे लिहून घ्या. मी लिहून देत नाही,
मग लेखी लिहून द्या तुम्ही रेडी, द्या लिहून पहा बरं.
लिहून देत नाही, लिहून देत नाही. त्या तहसीलदाराकडे जाय, तक्रार कर. कर बंद.
मग अर्ध बोला तुम्ही चालते.
चला करा बंद.
करा बंद, करा बंद, करा करा.